गेल्या अनेक महिन्यांपासून भाजपच्या धोरणांवर जोरदार टीका करणारे, भाजपच्या वरिष्ठ नेत्यांना लक्ष्य करून महाविकास आघाडीशी बोलणी करत असलेले रासपचे अध्यक्ष महादेव जानकर यांनी अचानक पलटी मारली आहे. आगामी लोकसभा निवडणुकीकरिता महायुतीतच राहण्याचा त्यांनी निर्णय घेतला असून महायुतीने रासपला एक लोकसभेची जागा देण्याचा देखील निर्णय घेतलाय. धनगर समाज विरोधात जाऊ नये यासाठी महायुतीने जानकरांना आपल्याकडेच ठेवून महाविकास आघाडीला मोठा शह दिलाय. महादेव जानकर परभणी लोकसभेतून लढतील अशी दाट शक्यता वर्तवली जात आहे. राष्ट्रीय समाज पक्षाचे नेते महादेव जानकर यांच्याशी आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सविस्तर चर्चा केली. महादेव जानकर यांनी आपण महायुतीसोबतच राहणार असल्याचा निर्धार यावेळी व्यक्त केला. राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे देखील यावेळी उपस्थित होते. पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वात देशाचा खऱ्या अर्थाने विकास झालाय आणि त्यांच्या नेतृत्वातच भारत विकसित राष्ट्र म्हणून उदयास येईल. यामुळे आपण मोदीजी यांच्यासोबत आहोत असं त्यांनी यावेळी सांगितले. या बैठकीत महादेव जानकर यांच्या राष्ट्रीय समाज पक्षाला लोकसभेची एक जागा देण्याचा निर्णय सुद्धा घेण्यात आला. महायुतीचा प्रत्येक उमेदवार निवडून आणण्यासाठी आपण पूर्ण शक्तीनिशी सोबत राहू असंही महादेव जानकर यांनी यावेळी सांगितलं.